नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आपलं हे आहे फार्म हाऊस आणि फार्म हाऊसवरती आपल्याकडे भरपूर कोंबड्या आहेत. तर कोंबडींनी बघा किती कोपऱ्यामध्ये अंडे दिले, मी तुम्हाला दाखवते. खूप अडचणमध्ये दिलेले आहेत अंडे. तर इकडे बघा, आम्ही शेडमध्ये त्यांना जागा पण केलेली आहे, असे पोते वगैरे बांधून दिलेले आहेत अंडे देण्यासाठी, पण तिकडे त्यांनी दिलेच नाही. 2 दिवसापासून आम्ही शोधत होतो, पण आज आता ती कोंबडी इथं आली आणि माझं एकदम लक्ष गेलं. तर बघा, तिने इकडे अंडे दिलेले आहेत, किती कोपऱ्यात दिलेले आहेत. तर बघू शकतो मी, कोंबडी एवढ्या अडचणमध्ये येऊन अंडे देऊन गेलेली आहे आणि मी मध्येच शोधत होती, तर मी काढून आणते. तर बघू शकतो मी, सगळ्या कोंबड्यांमध्ये देत आहेत अंडे आणि एकच कोंबडी इकडे बाहेर देत होती. तर ती 3-4 दिवसापासून करकर करत होती आणि मी म्हणायची पण की ही कोंबडी अंड्यांवरची आहे, ती अंडे देणार आहे असं, पण ती नेमकं कुठे द्यायचं हे आमच्या लक्षात येत नव्हतं. तर आज मी सहज इकडे चक्कर मारायला आली, तर ती तिकडे बसलेली होती. तर ती आता उठून गेली, तर मी आता बघितलं बघा, 4-5 दिवसापासून ती इथं येऊन अंडे देत होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.